आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
लातूर नांदेड रोडवर आष्टा मोड नांदगाव पाटीजवळ 3 मार्च रोजी ST बसचा अपघात झाला. या अपघातात 20 ते 25 प्रवासी जखमी झाले होते. काहींच्या हाताची बोटे तुटून पडली होती. पुन्हा त्याच ठिकाणी त्याच जागेवर कार आणि दुचाकीचा अपघात झाला. या घटनेचा सर्व थरार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. Live Maharashtra Police Times news चॅनलसाठी तालुका प्रतिनिधी यादुल डांगे.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधा.